Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सध्या एक प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पत्र व्हायरल होतं आहे आणि ते पत्र आहे नवनियुक्त शिक्षकांसाठी सेवा प्रवेशोत्तर समावेशन प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत. त्यामध्ये संदर्भ जोडला आहे माननीय उपसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन परिषद, सेवा पुणे, सेवापूर्व शिक्षण यांचे पत्र, ज्यामध्ये त्यामध्ये नमूद केलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यातील जे नवनियुक्त शिक्षक आहेत त्या शिक्षकांची माहिती त्यांनी मागवलेली आहे. आणि ती का मागवलेली आहे तर नमूद केल्यानुसार या कार्यालयामार्फत प्रत्येक नवनियुक्त शिक्षकांचे प्रशिक्षण दिवाळीच्या सुट्टीत आयोजित करण्याचे नियोजन आहे. यासाठी आपल्या पंचायत समितीमधील नवनियुक्त शिक्षकांसाठी सेवा प्रवेशोत्तर समावेशन प्रशिक्षण न झालेल्या शिक्षकांची संख्या खालील लिंकमध्ये दिनांक 7/9 ते 7/9पर्यंत, म्हणजे 7 तारखेपर्यंत शैक्षणिक संशोधन परिषद पुणे यांना सादर करायची आहे. तर त्यांनी सोबत जे जोडलेले पत्र आहेत त्यामध्ये प्रपत्रामध्ये 2019-20मध्ये पवित्राचे जे उमेदवार लागलेले आहेत ते 20-21, 21-22, 22-23, 23-24 आणि 24-25 आणि 25-26 अशी वर्षनिहाय माहिती त्यांनी मागवलेली आहे. म्हणजे जे 19पासून आपले पवित्र पोर्टलचे उमेदवार नवनियुक्त शिक्षक लागलेले आहेत त्या उमेदवारांची माहिती त्यांनी मागवलेली आहे. त्यामुळं या दिवाळीमध्ये हे जे इंडक्शन प्रोग्राम आहे तर हा 7 दिवसाचा प्रोग्राम त्या ठिकाणी प्रोग्राम म्हणण्यापेक्षा प्रशिक्षण हे डायटच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यामध्ये लागणार आहे. म्हणजे जे सेकंड फेजच्या नंतर कणवाडी यादी वगैरे जे उमेदवार लागलेले आहेत, त्यानंतर 19मधले जे प्रवेश पवित्र पोर्टलचे उमेदवार आहेत किंवा 22मध्ये लागलेले जे सर्व उमेदवार आहेत त्या उमेदवारांचं, ज्या उमेदवारांची ही ट्रेनिंग याच्या आधी झाली नाही, कारण मागच्या वेळेस आमची ट्रेनिंग दिवाळीमध्ये जवळपास 11 दिवस गेले होते, 9-10 दिवस, कारण मध्ये ज्या सुट्ट्या आलेल्या होत्या 1-2 दिवसाच्या, ते 7 दिवसाचं ट्रेनिंग आहे. त्यामध्ये शनिवार म्हणजे रविवार आणि एखादं सुट्टी आली तर तो सोडून याची प्रशिक्षणाची वेळ असते. म्हणजे असं 9-10 दिवसाचं प्रशिक्षण जे आहे, 7 दिवस प्रशिक्षण आणि एका दोन सुट्ट्या आल्या तर असं 9-10 दिवसाचं प्रशिक्षण हे आता दिवाळीमध्ये त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि हे जे प्रशिक्षण आहे, हे प्रशिक्षण आता 19 नंतरच्या सर्व उमेदवारांना, ज्या उमेदवाराचं प्रशिक्षण मागच्या वेळेस झालेलं नाही, झालेलं आहे यांना सोडून ज्यांचं झालेलं नाही त्या उमेदवारांसाठी आहे. त्यामुळं अनेक उमेदवार सध्या कन्फ्यूज होते की आमचं मागच्या वर्षी झालेलं आहे, त्यामुळं आम्हाला परत करावं लागणार आहेत का? तर नाही, ज्या उमेदवारांचं प्रशिक्षण मागच्या वर्षी झालं आहे त्यांना यावर्षी हे प्रशिक्षण नसणार आहे. त्यामुळं जे राहिलेले असतील असे उमेदवार, 17चे पवित्राचे उमेदवार आणि कन्वर्ट राऊंड वगैरे जे संस्थे उमेदवार लागलेले आहेत त्या सर्व उमेदवारांना आता दिवाळीमध्ये हे प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे आणि ते कंपल्सरी आहे. त्यामुळं ज्यांचं झालं आहे त्यांना टेन्शन घेण्यासारखं नाही आहे, त्यांचं प्रशिक्षण दिवाळीमध्ये लागणार नाही. कारण अनेक जण फोन करून विचारतात की सर आमचं प्रशिक्षण झालेलं आहे तर आम्हाला परत हे प्रशिक्षण म्हणजे करावं लागणार का? तर त्यासाठी नाही आहे, हे फक्त ज्या उमेदवारांचं झालेलं नाही आहे त्याच उमेदवारांसाठी आहे अशी माहिती मी डायट कॉलेजमधून घेतलेली आहे. आणि प्रशिक्षण जे काही संस्था आहे आपली डायट, त्यांचे जे काही वरिष्ठ प्राचार्य वगैरे आहेत, वरिष्ठ प्राध्यापक आहेत, त्यांच्याकडनं ही माहिती आपण घेतलेली आहे. आणि संशोधन परिषद परीक्षा राज्य संशोधन परिषद यांच्या अधिकाऱ्याकडनं सुद्धा हे विचारणा केली आहे. तर त्यांनी सांगितलं की ज्या उमेदवारांचं झालेलं आहे त्यांना परत द्यायची गरज नाही आहे. त्यामुळं आता हा जो इंडक्शन प्रोग्राम आहे, ज्या उमेदवारांचं बाकी आहे त्या उमेदवारांनी दिवाळीमध्ये आता हे जे 7 दिवसाचं प्रशिक्षण, हे प्रशिक्षण खूप महत्त्वाचं असतं पुढे, कारण त्या प्रमाणपत्राचं पुढे ह्या प्रशिक्षण जे झालेलं आहे त्याचा प्रमाणपत्राचा पुढे खूप मोठा फायदा असतो. त्यामुळं हे प्रशिक्षण कंपल्सरी करावंच लागतं. त्यामुळं ज्यांचं झालेलं नसेल त्या सर्व उमेदवारांनी हे प्रशिक्षण पूर्ण करावं. धन्यवाद. या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल तर उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया.